लाडक्या बहिणींनो, बँक खातं तपासा. मेचा हप्ता मिळणार कधी? तटकरेंनी सांगितली हप्त्याची तारीख. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर सरकारनं बोगस लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचा सपाटाच लावलाय. त्यातच आता मे महिना उलटून गेला तरी लाडक्या बहिणीच्या खात्यात दीड हजारांचा हप्ता जमा झाला नाही. त्यामुळेच मेचा हप्ता मिळणार की नाही या चिंतेनं लाडक्या बहिणींना ग्रासलं असतानाच खुद्द महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. मात्र अदिती तटकरेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात. मे महिन्याचा हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू. आधार लिंक असलेल्या बँक खात्यात उद्यापासून हप्ता जमा होणार. लाडक्या बहीण योजनेची दमदार वाटचाल सुरू राहणार. राज्य सरकारने अर्जांची काटेकोर पडताळणी सुरू केली आहे. आतापर्यंत विविध जिल्ह्यात लाखो अर्ज अपात्र ठरवण्यात आले. ही संख्या पन्नास लाखांच्या घरात जाण्याची चर्चा आहे. मात्र आतापर्यंत किती लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत पाहूयात. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी दोन पूर्णांक तीस लाख महिला अपात्र. वय पासष्ट वर्षांहून अधिक असल्यामुळं एक पूर्णांक दहा लाख महिला अपात्र. चार चाकी वाहनं असल्यामुळं एक पूर्णांक साठ लाख महिला अपात्र. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असल्यामुळं सात पूर्णांक सत्तर लाख महिला अपात्र. सरकारी सेवेत कार्यरत असल्यामुळे दोन हजार सहाशे बावन्न महिला अपात्र. गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana सुरू केली. मात्र आता दर महिन्याला लाभार्थ्यांची संख्या घटत असल्यामुळं लाडकीचं टेन्शन वाढलंय. दुसरीकडे योजनेचा आर्थिक भार असल्यामुळं इतर विभागांच्या कामांवर त्याचा परिणाम झालाय. त्यामुळे सरकारची तारेवरची कसरत सुरू आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी झाल्यास सरकारच्या तिजोरीचा भारही कमी होणार आहे. गरजू व्यक्तींनाच लाभ देण्याचा सरकारचा उद्देशही त्यामुळे पूर्ण होणार आहे. Girish Nikam, Saam T V, Mumbai.